आपुलिया हिता असे जो जागता, आपुलिया हिता असे जो जागता, फक्त त्याची माता लोकशाही. या लोकशाहीमध्ये जो स्वतःच्या हितासाठी जागा असतो ना, त्याचीच फक्त माता असते लोकशाही. बाकीची जी आहेत ना, जी आपल्या हिताला न जाणणारी लेकरं असतात, तिचे त्या लेकरांचे हाल सावत्र मुलापेक्षा वाईट होतात, जे शेतकऱ्यांचे हाल होत आहेत. विषय भारताकडून इंडियाकडे. शरद जोशींनी एक मोठी चळवळ उभी केली आणि माझ्या नजरेत त्या सगळ्या चळवळीचं सगळ्यात मोठं कोणतं वैशिष्ट्य असेल तर ते हे की शरद जोशींनी लोकांना बोलतं केलं. जे कधीच बोलत नव्हते त्यांना बोलतं केलं, ते बोलायला लागलेत. आम्ही थोडं असं म्हणतोय की बोलता बोलता लिहिते पण व्हा. आणि सीमाताई म्हणतात मला बोलता येतं, लिहा तुम्ही. मला वाटतं सीमाताईंनीच लिहायला जर, हे बघा, एक निसर्गाचे नियम बदलण्याची ताकद कुणातही नाही, ना माझ्यात ना तुमच्यात. तुमच्या मनात जे आहे ते माझ्या हातात कधीच येऊ शकत नाही. माझी लेखणी तशी चालू शकत नाही. मी तेच लिहू शकतो, कुठलाही मनुष्य तेच लिहू शकतो जे त्याच्या मनात आहे. तुमच्या मनात जे आहे ते दुसरा कोणी नाही लिहू शकत. मला लिहिता येतं, आता मला लेखक म्हणून मान्यता पण आहे, कवी म्हणून पण मान्यता आहे, मग तुमची काय गरज आहे? मी एकटाच लिहायला पाहिजे कविता, पुस्तकं वगैरे, काय 100 200 1000 2000 पुस्तकं अनेकांनी लिहिले आहेत ना मोठ्या प्रमाणावर, मीच लिहायला पाहिजे, तुम्हाला कशाला सांगायला पाहिजे लिहिते व्हा म्हणून. पण कुठलाही एक मनुष्य त्याच्याकडे जे इतकंच म्हणजे काय, एका पिंपळाच्या झाडाच्या किंवा समुद्राच्या काठावर जी रेती असते त्या एका कणापेक्षाही कमी ज्ञान एखाद्या व्यक्तीकडे असतं, त्याच्या पलीकडे त्याचा विश्वास नसतो.
मग कुठलाही मनुष्य किती लिहू शकेल? तेवढंच लिहू शकेल जेवढी त्याची ऐपत आहे. पण जर विषय खूप मोठा असेल, खूप व्यापक असेल, तर तो अनेक व्यक्तीमधून स्पष्ट झाला पाहिजे, तरच तो व्यापकपणे लोकांपर्यंत जाऊ शकतो आणि प्रभावी ठरणारा असू शकतो. आपण काय लिहितो यापेक्षा त्याचा किती प्रभाव होतो हे त्याच्यापेक्षा जास्त महत्त्वाचं असतं. लिहायला काय लागतं, बोलायला काय लागतं? काहीच लागत नाही. लिहायला पण लागत नाही, बोलायला पण लागत नाही. अनेक लोक तर इतकं बोलतात की समोरच्याला वाटतं की हा थांबतो कधी. अनेक लोक असे लिहितात, मला वाटतं की यांनी न लिहिलेलं बरं. शेतकरी, मी प्रामाणिकपणे सांगतोय, शेतकरी साहित्य चळवळ अबोलतेला बोलतं करण्याचं काम करते, पण त्यासोबतच ज्यांनी बोलायला नको, आगाऊ बोलणाऱ्यांची बोलती बंद करण्याचं सुद्धा काम या शेतकरी साहित्य चळवळीला करावं लागणार आहे. शरद जोशींनी सगळ्यात काम मोठं कुठलं केलं असेल तर लोकांना बोलतं केलं, म्हणून ही चळवळ निर्माण झाली, ही चळवळ मोठी झाली. मला आज अचानक असंही वाटलं, आता ते म्हणजे कच्चं, ज्याला आपण कच्चं म्हणूया, मी कच्चं बोलतोय दोन तीन वाक्य, ते आपण नंतर पडताळा घेऊ पलीकडे. असं तर नाही ना की नारायण सुर्वे होते, त्यांची लेखणी होती तोपर्यंत कामगार चळवळ जिवंत होती, ते गेलेत, हे योगायोग नाही किंवा योगायोग म्हणा, नारायण सुर्वे गेलेत आणि कामगार चळवळ संपली. खरं खोटं देव जाणे, पण दिसते ते चित्र असं आहे. राजा ढाले, नामदेव ढसाळ जोपर्यंत होते तोपर्यंत दलित चळवळ तुफान शिखरावर होती. ते गेलेत, दलित चळवळ संपली. शरद जोशी जोपर्यंत लिहिते होते, बोलते होते, तुम्ही नीट आढावा घ्या, तारखेवार तारखा पहा, वर्ष पहा, महिना पहा. शरद जोशी जोपर्यंत लिहिते आणि बोलते होते तोपर्यंत शेतकरी चळवळ, शेतकरी संघटना, शेतकरी आंदोलन उत्तुंग पातळीवर होतं. कुठल्याशा कारणाने त्यांचं बोलणं कमी झालं आणि कुठल्याशा कारणाने त्यांचं लिहिणं कमी झालं, नेमकं तेच वर्ष आहे की शेतकरी चळवळ सुद्धा तिथून मागे आली. आता हे कच्चे वाक्य आहेत, मी नाही म्हणत की हे खरं आहे, पण मला दिसतं ते असं आहे. बोलणाऱ्याचे वांगे खपतात म्हणतात, आणि न बोलणाऱ्याचं सोनंही खपत नाही. अशा स्थितीमध्ये एवढं सगळं सांगितलं मी, ते आता मला काय म्हणायचं आहे माहिती आहे का? आतापर्यंत मी जे जे बोललोय या सगळ्यातून मला काय म्हणायचं आहे, मला एक गोष्ट म्हणायची आहे. मला ही म्हणायची आहे का बोलणं सगळ्यात आधी महत्त्वाचं, पण त्यानंतर काय बोलतात ते महत्त्वाचं, आणि त्यानंतर त्यासाठी तुम्ही शब्द कुठले वापरता हे अधिक महत्त्वाचं. या हृदयातून निघालेली भावना पुढच्या हृदयामध्ये नीट जायची असेल तर त्यासाठी परफेक्ट तंतोतंत शब्दच असला पाहिजे. तेव्हाच मी काय म्हणतोय, मला नेमकं काय म्हणायचं हे तुम्हाला कळेल. एरवी कुठलाही शब्द वापरल्याने माझ्या मनातली भावना तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही. आता हे सुद्धा मी का सांगितलं, हे मी यासाठी सांगितलंय, शेतकरी संघटना ही सगळे म्हणत असले की ही लोक चळवळ आहे, लोकांची चळवळ आहे, मी तसं मानत नाही. मी असं मानतोय की शेतकरी संघटना किंवा शरद जोशी असा शब्द वापरू आपण, शरद जोशी नावाचं वादळ वैचारिक वादळ होतं. शेतकरी संघटना ही डोके मोजणाऱ्यांची खरं तर संघटनाच नाही. इथे डोके मोजायची गरजच पडू नये. ही विचाराची चळवळ आहे, ही विचाराने चालणारी चळवळ आहे. शरद जोशींचं दिल्लीच्या दरबारी वजन होतं तर म्हणून काही आपल्यासारखे 5-25 लोक त्यांच्या पाठीशी होते म्हणून नव्हतं. त्यांना देशात मान आहे, जगात मान होता. तो आम्ही लोक म्हणजे बिल्लेवाले त्यांच्या पाठीमागे होतो म्हणून नव्हतं, ती त्यांच्या विचाराची ताकद होती. पहिल्यांदा हे लक्षात घेतलं पाहिजे, ती विचाराची ताकद होती. आज आमचं जे काही वजन आहे ते तेवढंच आहे जेवढी आमची वैचारिक ताकद आहे तेवढं. आणि मग ही चळवळ जर वैचारिक चळवळ असेल तर तो विचार सुद्धा नीट समजून घेणं, नीट मांडणं आणि नीट अभिव्यक्तीच्या माध्यमातून पुढे नेणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणजे मला पुन्हा काय म्हणायचं आहे, आपण जे वाक्य बोलतो ते त्या विचाराच्या पूर्ण धारेशी सुसंगत असलं पाहिजे. त्यासाठी आतापर्यंत मी एवढं बोललोय. आता पुढलं वाक्य, अनेकदा असं म्हटलं जातं, सगळेजण म्हणतात की शेतकऱ्यांनी आता मार्केटिंग शिकलं पाहिजे, शेतकऱ्यांनी आता मार्केटिंग सुरू केलं पाहिजे. आता या वाक्याचा आपण थोडक्यात या पातळीवर चर्चा करून बघू. हे बघा, सृष्टी जेव्हा केव्हा निर्माण झाली असेल, आपल्याला काही देणे घेणे नाही, करोडो की लाखो असेल ते, पण जेव्हा केव्हा सृष्टीची निर्मिती झाली आणि मनुष्य जन्माला आला, तो रानटी होता हे सगळ्यांना माहीत आहे. मग त्यानं सगळ्यात पहिले काय केलं? शिकार केली, खायला लागला. मग 10 माणसं असेल, रानटी माणसं, दोघाला शिकार नाही मिळाली किंवा दोघांना मिळाली, 8 लोकांना नाही मिळाली. मग त्यांनी काय केलं असेल? ती दोघांना शिकार जी होती ती संपली नाही, पोट भरलं आणि उरली असेल. मग त्यांनी काय केलं असेल? उरलेली शिकार उद्या माझ्या कामी येणार नाही, तुम्ही हे 8 जण घेऊन टाका आणि तुम्ही जेव्हा शिकार कराल, मला जेव्हा शिकार मिळणार नाही तेव्हा तुमचा हिस्सा मला द्याल. मग आता हे काय होतं? मार्केटिंग नव्हतं का? मार्केटिंग यापेक्षा वेगळं काय असतं? म्हणजे मार्केटिंगची सुरुवात जेव्हा उत्पादनाची सुरुवात झाली त्या क्षणात फार काळ न जाता विपणनाची म्हणजे मार्केटिंगची सुद्धा सुरुवात झाली. तुम्ही सगळ्यांनी महाभारत वाचलं, ऐकलं, किमान मी जे सांगतो तेवढं तर नक्की सगळ्यांना माहित आहे. मथुरेला गवळणी कशाला जायच्या? दही दूध तूप लोणी घेऊन जायच्या. म्हणजे कुठे जायच्या? गाव सोडून बाजूच्या गावात जायच्या. दूध दही लोणी घेऊन जायच्या म्हणजे कशासाठी न्यायच्या? विकासाठी न्यायच्या. या गावात तयार झालेला माल त्या गावात गवळणी डोक्यावर घेऊन जायचा म्हणजे मार्केटिंगच करायचं, दुसरं काय करायचं? बरोबर, मार्केटिंगच करायचं ना. तुम्ही आजचा काळ सोडा, सगळेजण 20 वर्ष मागे जा. प्रत्येक गावात गुजरी भरायची, त्या गावामध्ये भाजीपाला विकायला यायचा, भोवतालचे लोक आपापले ज्वारी काय असेल ते धान्य घेऊन विकायला यायचे. काही काळ माझ्या पाचच्या तुरी तू घे, तुझ्या पाचचं मिरची मला दे, असं पण चालायचं. हे काय मार्केटिंग नव्हतं? तो मनुष्य मार्केटिंग करत नव्हता. गावामध्ये तेलघाणी होती, गावातला माणूस तेल काढायचा, गावामध्ये दुकानदारी चालायची, सगळं चालायचं. मग मार्केटिंग मार्केटिंग तुम्ही जो वारंवार शब्द वापरतो तो आहे काय? तुम्ही जे तऱ्हेने सांगताय, आज ज्या तऱ्हेने शेतकऱ्याला सांगितलं जातं प्रक्रिया शिका, तुम्ही प्रक्रिया करायला शिकायला पाहिजे, तुम्ही मार्केटिंग करायला पाहिजे, शिकायला पाहिजे. अरे इथे हजारो वर्षापासून शेतकरी तेच तर करत आला आणि तू काय वेगळं नवं सांगते? एखाद्या लग्न झालेल्या मुलाला तुम्ही जर म्हटलं तू लग्न केलं पाहिजे, तर तुम्ही कोणत्या पातळीचे आहात?
माझ्या नजरेत मार्केटिंग करा असा जो म्हणतो ना तो इतका येडपट आहे, त्याच्या पलीकडेच माझ्या नजरेत त्याची किंमत नाही, कारण ही परंपरा चालत आलेली आहे. आत्ता मूळ प्रश्न असतो तो असा की जी मार्केटिंग पूर्वी शेतकरी करत होता ती आता का करू शकत नाही? मुख्य मुद्दा तिथून सुरू होतो. मधल्या काळात स्वातंत्र्य मिळाल्यानंतरच्या काळात ज्या तऱ्हेनं विकेंद्रीकरण झालंय, काही केंद्रीकरण झालं आणि गावाची गावं उद्ध्वस्त झाली, शेतकऱ्याची मार्केटिंग करण्याची ताकद संपली. तुम्ही त्याची आधी शेती विरोधी धोरणं आणून त्याची ताकद संपवून टाकली, त्याला लंगडं करून टाकलं, जो तो करायचा त्याला करता येत नाही अशी व्यवस्था निर्माण केली आणि वरून म्हणता की मार्केटिंग करायला शिका. हा भाषेचा मी अधिक खोलात नाही बोलणार, मला भाषा सांगा, नेमकं बोलणारे काय बोलतात. तुकडोजी महाराजांनी त्यावेळेस काय म्हटलं? चल चल आपुल्या गावाला, राहू नको रे शहराला, अन्न न पिकवशील तर मरशील उपाशी. तुकडोजी महाराज काही अर्थतज्ञ नव्हते, बिचारे संत सज्जन होते. त्यांना असं वाटलं की आपला आता देश स्वतंत्र झाला आणि आता आपली माणसं सत्तेवर आली, आता शेतीचा प्रश्न सुटणार आहे, म्हणून त्यांनी लगेच म्हटलं चला गावाला चला, आता आपलं राज्य आलं, आपला देश स्वतंत्र झाला, आपली माणसं सरकारात आली, आता आपण आपल्या कामाला लागूयात. अत्यंत सज्जन माणसाचं हे वाक्य होतं, जे की आज बघा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज पूर्ण उताने झोपवलेत. तुम्ही हिंमत करणार नाही एखाद्याला का की चल आपल्या गावाला आणि राहू नको शहराला म्हणण्याची हिंमत तुम्ही करू शकत नाही आता. म्हणजे तुकडोजी महाराजांनी जे म्हटलं ते या व्यवस्थेनं उलट तिलट करून पूर्णपणे झोपून टाकलं. त्या उलट दुसरा मनुष्य मी तुम्हाला सांगतो, नेमकं हे ज्या काळात राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सांगत होते त्याच काळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा एक वेगळा मनुष्य, ज्याला आपण देष्टा म्हणूया, ज्याला पुढचं कळत होतो, 100 वर्षानंतरचं कळत होतो, तो काय म्हणत होता माहित आहे का? तो म्हणत होता शहराकडे चला. एकाच वेळेत दोन माणसं ही अशी बोलली. एक मनुष्य म्हटलं गावाकडे चला आणि हे म्हणाले आंबेडकर शहराकडे चला. कुणाचं आज योग्य ठरतंय? आज आंबेडकरांचं योग्य ठरलंय. त्यांना माहित होतं ही नालायक आहेत, ते ही परवडली गोऱ्या चमडीची, पण ही काळ्या चमडीची जास्त नालायक आहे, हे तुम्हाला सुखानं जगू देणार नाही.
तुम्ही गाव सोडलं पाहिजे आणि इंडियावासी झाले पाहिजेत, भारत सोडला पाहिजे आणि इंडियावासी झाले पाहिजेत. इतकं एका वाक्यात परफेक्ट बोलले. म्हणजे बाबासाहेब आंबेडकर जे बोललेत की शहराकडे चला, हे मला बोलायचं असेल तर अर्धा दिवस बोलावा लागेल, तेव्हा तरी तुम्हाला समजेल की नाही माहीत नाही. पण बाबासाहेबासारखा एक मनुष्य दोन शब्दामध्ये बोलतोय, शहराकडे चला, त्याचे परिणाम तुम्हाला दिसते आहे. आज जो गावात दलित आहे तो दलिताचा दलित आजही जसा न तसाच आहे. खेड्यात आजही जो दलित आहे तो दलितापेक्षाही दलित आजही आहेच. या उलट जो शहरात गेला तो ब्राह्मणापेक्षा ब्राह्मण झालाय. शब्दाची ताकद ही अशी असते. आता आपण एवढं सगळं फिरून आलोय, आता शरद जोशींकडे येऊ. शरद जोशी म्हणाले 92 मध्ये की चतुरंग शेती करा. आणि आज आपण पाहतोय की त्याच्याशिवाय दुसरा पर्याय उरलेला नाही. पण पुन्हा एक लक्षात घ्यायचं, शरद जोशींनी मूळ मागणी जी ठेवली, शेतमालाला उत्पादन खर्चावर आधारित रास्त भाव मिळाले पाहिजे, आणि त्यासोबतचं वाक्य होतो भीक नको हवे घामाचे दाम. म्हणजे आम्हाला आमच्या घामाचं दाम पाहिजे, ते सरकारने दिलं पाहिजे. ही भूमिका 1992 पर्यंत होती. पण 92 मध्ये जेव्हा त्यांच्या लक्षात आलं, जे बाबासाहेबांच्या 47 मध्ये लक्षात आलं होतं की ही नालायक आहेत, ही न्याय नाही देऊ शकणार. तो शरद जोशी हे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजा इतके सज्जनही होते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इतके द्रष्टे पण होते. त्याच्यामुळे काही काळ फसणे हे त्यांच्या नशिबात आलं. त्यांना 92 मध्ये कळलं की ज्यांना आपण भाव मागायला निघालो, रस्त्यावर येऊन उतरायला निघालो, स्वतःची आहुती द्यायला निघालो, यांना तुम्ही एक नाही हजार मेले तर काही देणं घेणं नाही, ते तुम्हाला कधीही भाव देणार नाहीत, हे त्यांच्या 92 मध्ये लक्षात आलं. आणि मग त्यांनी म्हटलं की आता हवे नको, मिळू घामाचे दाम, भीक नको घेऊ घामाचे दाम, आता आपल्या बळावर घेऊ. चतुरंग शेती याचा संबंध कशाची आहे? शेतकऱ्यांनी शेतीऐवजी अन्य उद्योग करावेत यासाठी. एक पुन्हा मी बारकाईने बोलतोय, शेतकऱ्यांनी उद्योग करावा असं आपण जेव्हा म्हणतो तेव्हा त्याला जीवनाचा दुसरा मार्ग सांगत असतो, शेती सुधारण्याचा मार्ग सांगत नसतो. शेती ही स्वतंत्र अवस्था आहे.
विपणन मार्केटिंग ही स्वतंत्र व्यवस्था आहे, प्रक्रिया ही स्वतंत्र अवस्था आहे. ह्या 3-4 वेगवेगळ्या अवस्था आहेत. एखाद्याला नोकरी करायला सांगणं म्हणजे त्याला शेती सोडायला सांगणं असतं. एखाद्याला उद्योग करायला सांगणं म्हणजे शेती सोडायला सांगणं असतं. आणि एखाद्याला निर्यात शेती करायला सांगणं हे सुद्धा शेती सोडायला सांगण्यासारखं असतं. याचा अर्थ असा असतो, जेव्हा शरद जोशींनी चतुरंग शेती सांगितली याचा अर्थ सरळ सरळ असा होता, शहराकडे चला. एका वाक्यात सांगायचं त्याचा अर्थ होता शहराकडे चला, भारताचा त्याग करा आणि इंडियाचा स्वीकार करा. भारताला बदलण्याची ताकद आता आपल्याला उरलेली नाही. यांची पण इच्छा नाही स्वतःची बदल घडवून आणण्याची. यांचं जे काही व्हायचं ते होईल, पण निदान ज्यांना काहीतरी जमतं त्यांनी चतुरंग शेती करावी आणि शेती व्यवसाय त्यागावा, हा त्याचा अर्थ मला लागला तो असा होता. धन्यवाद, आभारी आहे.